आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Civil hospital अतिक्रमण काढणे कामी महानगर पालिका टीम रस्त्यावर. पंधरा पत्राच्या छपऱ्या, पंचवीस दुकान समोरील अतिक्रमित कट्टे, एक कंपाऊंड काढण्याची कारवाई, तीन स्टँडी जप्त. मिरज शहरात लागलेले विनपरवाना राजकीय पक्षाचे लोखंडी बोर्ड व धार्मिक झेंडे अतिक्रम मुक्त कधी करणार आयुक्त साहेब, असा प्रश्न मिरज शहरातील नागरिक विचारत आहेत. सिव्हिल हॉस्पिटल समोरील रस्ता अतिक्रमण मुक्त करणार आयुक्त सत्यम गांधी. आज सिव्हिल हॉस्पिटल रोडवर आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत उप आयुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त प्रज्ञा त्रिभुवन, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद आणि अतिक्रमण टीम यांनी रस्तावरील अतिक्रमणबाबत मोजमाप करून बाधित होणारे क्षेत्र निश्चित केले. पंधरा पत्राच्या छपऱ्या, पंचवीस दुकान समोरील अतिक्रमित कट्टे, एक कंपाऊंड काढण्याची कारवाई, तीन स्टँडी जप्त करून ताब्यात घेतली आहे. पाहणी अंती बाधित क्षेत्र निश्चित करण्यात आले आहे. अतिक्रमण कारवाई त्यावर होणार असल्याने संबंधितांना काढून घेण्याबाबत सूचित केले आहे. उद्यापासून अतिक्रमण बाधित होणारे क्षेत्र काढून टाकण्यात येणार आहे, अशी माहिती उप आयुक्त वैभव साबळे यांनी दिली आहे. सहाय्यक आयुक्त प्रज्ञा त्रिभुवन, सहदेव कावडे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद यांनी बेकायदेशीर बसविण्यात आलेली खोकीबाबत तपासणी करून कारवाई करण्यासाठी नियोजन केले आहे. यापूर्वी सर्व बेकायदेशीर खोकी काढण्यात आलेली होती. नव्याने काही खोकी बसविण्यात आली आहेत का याबाबत सर्वे करून कारवाई होणार आहे. गारपीर परिसरात देखील अतिक्रमण कारवाई करण्यात आली आहे.